नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे श्री महालक्ष्मी माता मंदिर हेदवडे येथील. तर चला निघूया. आम्ही निघत आहे आणि आता आम्ही चंदनसार ते खानिवडा रस्त्यावरती आहे. हा आहे मुंबई अहमदाबाद हायवे. या हायवेच्या तीन किलोमीटर वरती खानिवडा गाव आहे, तिथून हा आता आम्ही खानिवडे गावासाठी टर्न मारत आहे. हा गावातून जाणारा मंदिराकडे जाणारा रस्ता. हे मंदिर स्वयंभू आहे व इकडे एक या मंदिरात एक खासियत आहे की जगामध्ये एकमेव असं नवग्रह देवतांचं मंदिर या ठिकाणी स्वयंभू आहे. हे मंदिर फक्त हप्त्यातील आठवड्यातील शुक्रवारी सकाळी नऊ ते संध्याकाळी सातपर्यंतच खुलं असतं. बाकीच्या दिवशी ते बंद असतं. आणि दर शुक्रवारी दुपारी इथे भंडारा प्रसाद दिला जातो. चला तर एकदाचा आपण मंदिरापर्यंत पोचलेलो आहेत. आता अगदी वीस पंचवीस पायऱ्या असतील, त्या आपण चढून मंदिरात दर्शन घेण्यासाठी पोचत आहोत.
ही नागदेवताची मूर्ती आहे. इथे आम्ही दर्शन घेत आहोत. दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो आहे मंदिराच्या गाभाऱ्यात. ही मंदिराचे एंट्री आहे, मेन द्वार आहे. ह्या मेन द्वारमधून आम्ही प्रवेश करून समोर चार मुखी वक्र हनुमान मूर् मूर्ती आहे. हा संपूर्ण मंदिरामधील हॉल आहे, प्रशस्त असा हॉल आहे. दर्शन घेता घेऊन पुढे आम्ही श्री गणेश हे आहे चारमुखी हनुमान. दाख तुम्हाला मी आम्ही चारी बाजूने दाखवत आहे. आता आम्ही कालभैरवांचे दर्शन घेत आहोत, तसेच श्री गणपतीचे दर्शन घेत आहोत. परमपूज्य बाबा महाराज व आत यांचे दर्शन घेऊन आम्ही पुढे प्रशस्त हॉलमध्ये प्रवेश केला आहे. हा पूर्ण मंदिरात मध आतील परिसर आहे. हा तिथे हे चारमुखी गणपती देवताचा देवताची मूर्ती आहे. ही माता सरस्वतींची मूर्ती आहे.
Shri Avadhoot Chintan Shri Digambar Datta यांची मूर्ती आहे. हा मंदिराच्या बाहेर दिसणारा परिसर आहे, वैतरणा नदी. आता आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघून बाहेर नवग्रह देवतांचं मंदिर आहे, जे जगामध्ये एकमेव असं स्वयंभू नवग्रह देवतांचं मंदिर आहे. त्या नवग्रह देवताचे दर्शन घेऊन हे नवग्रह देवता आहेत. हा भंडारा प्रसादासाठी आलेला भक्ती भक्तांकडून साधन सामग्री आहे. चला आता तुम्हाला बाहेरून माताश्री लक्ष महालक्ष्मी मातेचं दर्शन दाखवतो. त्या आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटोग्राफीसाठी परवानगी नाही. हे असं आतून असं दिसत आहे महालक्ष्मी माता मन मूर्ती. होम हेदवडे महालक्ष्मी प्रसन्न माता मंदिर. तर आम्ही भंडारा प्रसाद आणि आम्ही जेव मॅसेज भक्तांना दिला आहे. मंदिराच्या बाहेर हा परिसर डोंगरांनी भरलेला मंदिर हा परिसर आहे. तसेच मंदिराच्या बाजूने वैतरणा खाडी आहे. त्या मधोमध हे मंदिर आहे. राधे कृष्ण. हे मंदिर सकाळी नऊ तीस ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असते. चला, आज मी आता दर्शन करून निघत आहोत पुन्हा एकदा परत घरी. ही वैतरणा नदी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सपोर्ट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यासाठी काही चुका झाल्या असतील या व्हिडिओमध्ये तर क्षमा असावी. तर मित्रांनो, तुम्ही पण एकदा ह्या मंदिराला जरूर भेट द्या. आपण पुन्हा भेटूया माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला, thanks सर्वांना.